राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्यामार्फत भारतीय जनता पार्टी कोल्हापूरतर्फे छत्रपती शिवाजी पेठ उत्तर मंडलातील व कार्यकर्ते श्रीमती सरिता नितीन हारुगले, श्री संग्रामसिंह सदाशिव जरग यांनी छत्रपती शिवाजी मंदिर कार्यालय येथे आधार कार्ड अपडेट आणि दुरुस्ती, नवमतदान नोंदणी, मोफत रेशन कार्ड, आधार कार्ड डिजिटायझेशन हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरास भाजपाचे जिल्हाध्यक्ष माननीय विजय जाधव, भाजपचे प्रदेश सचिव माननीय महेश जाधव तसेच भाजप महिला अध्यक्षा सौ रुपाराणी निकम यांनी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी सरचिटणीस गायत्री राऊत, मंडल अध्यक्ष कोमल देसाई, सचिन पवार, सुनील मोरे, प्रकाश सरनाईक, शंतनू मोहिते, सतीश आंबेडकर, भारत भोसले, सुरेश टेलके आणि मंडलातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.